KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त महाकाल देखावा भव्य दिव्य मिरवणूक संपन्न. मुरुम, तारीख सतरा. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त मुरुम शहरातील महात्मा बसवेश्वर युवक मंडळाच्या वतीने दिनांक दहा मे रोजी मुरुम शहरातील महात्मा बसवेश्वर चौकात बसवेश्वरांचे पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना करण्यात आली होती. दिनांक सोळा मे वार गुरुवार रोजी शहरातील महात्मा बसवेश्वर चौक, साठे चौक, अशोक चौक, टिळक चौक, किसान चौक, सुभाष चौक, गांधी चौक, हनुमान चौक मार्गे महाकाल देखावा सादरीकरण करीत भव्य दिव्य मिरवणूक सोहळ्याने सांगता संपन्न झाले. प्रारंभी मंडळाचे अध्यक्ष दत्ता हुमुजगे, नंदकुमार उपासे, शरद स्वामी, मनोज स्वामी, ओमकार पाटील आदींच्या हस्ते पूजन संपन्न झाले. हरियाणातून आलेल्या आगोरीने मिरवणुकीदरम्यान चौकात आगोरी नृत्य, पाच फण्याचे नागासह भगवान महाकाल नंदीवरील विराजमान होऊन भगवान शंकर अवतरले. जिवंत देखाव्याने नागरिकांना मंत्रमुग्ध केले होते. आगोरी विधी विभूती भस्माचे उधळण करीत भव्य दिव्य देखाव्याने मुरुम नगरीत भक्तिमय वातावरण संचारला होता. हरियाणातील आगोरी संघ कलाकारांनी डमरू आणि शिवधून तालावर अंगावर राख लावून विविध मुद्रांमध्ये नृत्य सादर केले. ठिकठिकाणी आगीच्या माध्यमातून ओम, त्रिशूल, डमरूचे चित्र रेखाटले. शहर व परिसरातील नागरिकांनी या मिरवणुकीत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. तर ठिकठिकाणी महिला वर्गातून देखावा पाहण्यासाठी गर्दी झाली होती. प्रत्येक ठिकाणी भक्तिभावाने मिरवणुकीचे स्वागत केले. मंडळाने सुंदर उपक्रम राबविल्याचे नागरिकातून स्तुती केले जात आहे. एकंदरीत मिरवणूक सोहळा शांततेत आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. मिरवणूक सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी बसवभक्त महेश निंबर्गे, सतीश शेळके, नागेश कारभारी, संजय दुमुरे, शरणप्पा वाडे, प्रदीप गव्हाणे, शिवा दुर्गे, गौरीशंकर बोंगरगे, ओमकार कुंभार, सिद्धलिंग हिरेमठ, राजकुमार वाले, सागर खुने, अनिल चव्हाण आदींनी परिश्रम घेतला. या दरम्यान असंख्य बसवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीदरम्यान मुरुम पोलीस प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे, पवन इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा फौज तैनात करण्यात आला होता. नगर परिषद महावितरण कर्मचाऱ्यांचा सहकार्य लाभला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.